सारखा दिवा लावायचा एक लाख वीस हजार.
तर मित्रांनो बघू शकता चेरमन डेअरी फार्म होते साऊथ झाले आहेत आणि शेतकरी आलेले आहेत आणि हे बघा लाईव्ह साऊथ झाला आहे आणि समोर पाजून दिली जाते.
बसा बरं, बदलून बदलून दुसरं द्या आता.
अय, जुबेर, जुबेर बाई म्हशी. ओके. आयला आता काही होऊ द्या बरं. ए, दादा, ए, ए, चला दादा, दादा म्हशी द्यायच्या द्या त्यांच्या आयला मानायच्या या संदीप शेठ. अरे वा बाबा, हे जामखेडचे दर शुक्रवारी घोडेगावच्या बाजारात दहा म्हशी येतात
संदीप शेठ पुढे या.
हा हा
आणि आज तिने आमची चेअरमन डेअरी फार्म तीन म्हशी अं, खरेदी केल्यात आणि ते एक पंचवीस म्हणत होते. आपले हे एक पंचवीस म्हणले फायनल, ते एक पंधरा म्हणले, पण आता दोन्ही घरी सारखा दिवा लावायचा एक लाख वीस हजाराच्या.
तर बघू शकता समोर चेक करून दिले जाते सडक फोडून.
काहीच नाही राहणार. उलशिक जर निघालं तर म्हैस बिंदास अजिबात नाही हो. हे सांगा बरं, तुम्हीच सांगा, तुमच्यापेक्षा आम्ही लय पट्टीचे चेक करायला. मला जेव्हा शपथ म्हैस हे करायची मी खोटं नाही. हॅलो, हा करा, हा हा ओके ओके, हा तुम्ही या जाऊ रे. हा क्या बात
माणूस सगळ्यात दहा गर्दी काढ, गर्दी हटून तुमच्या तुटून पडतो.
काही ऐका, माझं ऐका
ऐका ऐका, पण मी तुमच्याकडून पाच हजार घेतो.
ऐका
मी
नको नको.
बघू शकता शेतकरी आलेले आहेत आणि दोन म्हशी घेतल्या ते साताऱ्यावरून आले आहेत. बघू शकता चेरमन डेअरी फार्मवरती लाईव्ह आता त्यांना समोर पिळून दिली जाते म्हैस. ही म्हैस त्यांनी खरेदी केली. चेअरमन साहेब आपल्या बरोबर आहेत आणि दोन्ही म्हशी त्यांनी खरेदी करून घेतल्यात आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात.
बघू शकता मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवरती लाईव्ह सौदा झाला आहे आणि आता म्हैस समोर पिळून दिली जाते.
भाऊ, तुम्ही पिळता का? पिळा बिंदास, काय अडचण नाही. तुम्हाला सवय लागली पाहिजे.
निम्मी खाली करू द्या.
बघा, ह्यो बरं पक्का आहे पिळायला.
म्हशी कोणी एकी कोणच बसावं लागेल, दोन्ही कोणी नाही बसावं लागेल बघ म्हशीला.
आणि उजव्या बाजूनीच बसायचं, कधी उलट्या बाजूनी पिळायला बसायचं नाही. गाईला जमतो दोन माणसं पिळायला, म्हशीला एकच माणसाने पिळायचं. आबा, ते कसं पिळते ते बघा. तुम्हाला जी अडचण येईल ती मला कॉल करा बंद. ते पक्के पिळायला त्यांना घेऊन जा संग.
आमच्या घरी मोकळा आहे.
ओळख नाही झाली माझी.